वाटप आहे हे पंधरा ऑगस्टला करण्याचा आमचा विचार आहे, कारण गेळे छोटं गाव आहे, तिथली मोजणी झालेली आहे. आंबोली चौकुळची मोजणी झाल्याबरोबर त्याचे सातबारा तयार होतील आणि त्याचं वाटप होईल. परंतु लोकांचे म्हणणं असं आहे की वनक्षेत्र ज्या जमिनीला लागलेलं आहे त्या जमिनीचा आणि कबूलायतदार सदरामध्ये असलेल्या जमिनीचं एका वेळेला वाटप व्हावं. तर या संदर्भात मी वनमंत्र्यांची भेट घेतलेली आहे, महसूल मंत्र्यांची भेट घेतलेली आहे आणि त्याच्या संदर्भातली जी केस आहे त्याचा निकाल आमच्यासारखा लागलेला आहे आणि त्याच्यामुळे चुकीने ही वनसंज्ञा लागलेली आहे हे आता सिद्ध झालेलं आहे. आणि ती वनसंज्ञा नाही आहे खरं तर, पस्तीस सेक्शनखाली एक्सेस लँड म्हणून त्याची नोंद झालेली होती, परंतु तो पस्तीस सेक्शन हा ह्या जमिनीला लागू होत नाही. म्हणजे एकतर तो सरकारी जमिनीला लागू नसतो आणि ही जमीन संपूर्ण गावाची असल्यामुळे होल्डिंगची जी मर्यादा आहे त्याच्यामध्ये सुद्धा हे बसतं आणि त्याच्यामुळे जो निकाल लागलेला आहे तो योग्य निकाल आहे. त्याची अंमलबजावणी शासनाकडून होण्यासाठी हा आता राज्य शासनाकडे निकाल गेलेला आहे आणि माझी खात्री आहे की या निकालामध्ये सुद्धा राज्य शासनाकडून आम्हाला न्याय मिळेल.